सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
देशरक्षणाचे कर्तव्य बजावत असलेल्या बुलढाणा तालुक्यातील पळसखेड नागो येथील दीपक बनसोड यांनी वीरमरण पत्करले. ही घटना बावीस सप्टेंबर रोजी जम्मू काश्मीरच्या लंगेट कुपवाडा येथे घडली असून एकशे अडुसष्ट मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जवानाला उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरने त्यांना मृत घोषित केले. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड नागो येथील भूमिपुत्र दीपक बनसोड गत पाच वर्षापासून सैन्य दलात राष्ट्रीय रायफलच्या युनिट बारा महार रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांना एका अपघातात वीरमरण आल्याची माहिती समोर येत असून अद्यापपर्यंत आमच्यापर्यंत अधिकृत माहिती आली नाही, अशी माहिती बुलढाणा जिल्हा सैनिक कार्यालयाने आज चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता दिली आहे. आज दुपारी एक वाजेपर्यंत मुंबई येथे विमानाने त्यांचा पार्थिव आणण्यात येईल. तसेच ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांच्या राहत्या घरी पळसखेड नागो येथे मृतदेह रात्री पोहोचल्यानंतर पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या अंतिम संस्काराची तयारीला प्रशासन कामाला लागले असून पा पळसखेड फाट्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती पळसखेडचे माजी सरपंच भूपेश जाधव यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.